भगवंत व्यापक आहे, त्यामुळे जीवनात परमार्थ करा, आयुष्यात कधीच काही कमी पडणार नाही. भगवंताशी एकनिष्ठ राहा. देव हा भक्तीचा भुकेला आहे. प्रपंच करा, संसार, पण भगवान परमात्म्यासाठी देखील वेळ द्या. गुरुविना परमार्थ अशक्य आहे. ज्यांच्या अंगी श्रद्धा व सबुरी असेल त्याला आयुष्यात काही कमी पडणार नाही. परमात्म्यामध्ये भक्तिभावाला किंमत आहे, कारण देव हा भक्तीचा भुकेला आहे. वैकुंठवासी पूज्य नारायणदास बाबा हे वैराग्याचं मूर्तिमंत उदाहरण आणि त्यांच्या असलेल्या वैराग्याच्या ताकदीमुळे ओसाडमाळा रानावर त्यांच्या नावाखाली सप्ताह उभा केला असून अलोट गर्दी दिसून आली असल्याचं प्रतिपादन नारायणदास गडाचे मठाधिपती महंत बालकदास महाराज यांनी काल्याच्या कीर्तनातून केलं. शेवगाव तालुक्यातील बालमटाकळी येथे शुक्रवार एकोणावीस रोजी श्री क्षेत्र नारायणदास गड येथे सुरू असलेल्या नारायणदास महाराजांच्या सातव्या पुण्यतिथीनिमित्त मठाधिपती महंत बालकदास महाराज यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या सात दिवसीय अखंड हरिनाम सप्ताहाच्या काल्याच्या कीर्तनात महंत बालकदास महाराज हे बोलत होते. यावेळी अखंड हरिनाम सप्ताहाच्या काल्याच्या कीर्तनाला सुकळी, बालमटाकळी, शेपटे बुद्रुक, लाडजळगाव, धुमेगाव, इंदापूर, घारी, पैठण, चेडे, चांदगाव, खळेगाव, बोधेगाव, सोनेरी, चकलांबा यांसह पंचक्रोशीतील भाविक भक्त तसेच टाळकरी, भजनी मंडळी, महिला मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पंचाळे शिवराजांचा नित्यवास असे महायोगमूर्तीन प्रत्यक्ष दिशे. अरे राघवा रामचंद्र अनंता नमस्कार माझा स्वामी नारायणदास समर्था. आज या ठिकाणी आपल्या नारायणदासगड या ठिकाणी, श्री क्षेत्र नारायणदासगड या ठिकाणी स्वानंद सुखनिवासी वैकुंठवासी परमात्मा स्वरूप असणारे नारायणदास बाबा यांच्या सातवे पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त सोहळ्याचे आयोजन केले होते आणि सोहळ्यासाठी समस्त ग्रामस्थ मंडळी बालमटाकळी असेल, गुंतेगाव असेल, शेकटा असेल, उमापूर असेल व पंचक्रोशीतील भाविक भक्त सर्वांनी तनाने मनाने धनाने सेवा केलेली आहे आणि या सेवेचं फळ त्यांना पुढील येणाऱ्या दिवसामध्ये मिळणार आहे आणि मिळावं अशी बाबांच्या चरणी आमचे इसाकभाई पत्रकार, पांडुभाऊ, सर्व पत्रकार मंडळी व तसेच आमचे जवळचे भक्त आहेर असतील, कोणी असेल, यांना सर्वांना बाबांनी सेवेचं फळ देवो अशी बाबांच्या चरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. हरिओम तत्सत, हरिओम तत्सत.